विद्यार्थ्यांनो, प्रश्न पहा, क्रमगत एक ते बारा संख्यांच्या घनांची बेरीज किती, असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. आता ह्या प्रश्नाचं उत्तर आपण ट्रिक वापरून करायचं आहे. तर पहा, कितीपर्यंतची बेरीज कडे बारा, म्हणजे इथे आता एकूण किती संख्या आहे, एकूण संख्या एकूण संख्या आहे बारा. बाराच्या पुढची लगतची संख्या लगतची लगतची संख्या किती आहे तर तेरा. आता खाली पहा काय करायचं आहे आपण, बारा गुणिले तेरा भागिलेला किती करायचं दोन. आता दोनने बाराला निशेष भाग जातो, बे एक बे, बे सकून बारा. आता खाली पहा काय करायचं आहे, तेरा गुणिले सहा यांचा जर आपण गुणाकार केला तर तो किती येतो अठ्ठ्याहत्तर. आता आपल्याला काय विचारलेलं आहे, एक ते बारा संख्यांच्या घनांची बेरीज. आता इथे अठ्ठ्याहत्तर आलेलं आहे, म्हणजे आता इथे आपण काय करायचं, अठ्ठ्याहत्तरचा वर्ग. मग अठ्ठ्याहत्तरचा वर्ग किती आहे पहा, तर सहा हजार चौऱ्याऐंशी. म्हणजे इथे क्रमगत एक ते बारा संख्यांच्या घनांची बेरीज किती येत आहे तर सहा हजार चौऱ्याऐंशी. या पद्धतीने पहा आपण ट्रिक जर वापरली तर कोणत्याही क्रमगत संख्यांच्या घनांची बेरीज आपल्याला काढता येते.